स्टार प्रवाह वाहिनीवरील अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या प्रेमाची गोष्ट या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. अलीकडेच ह्या मालिकेत मुक्ता सागरचा विवाहसोहळा पाहायला मिळाला. लग्नानंतर त्यांच्या संसाराची सुरुवात कोर्टात सईच्या कस्टडीच्या निर्णयाने होताना दिसणार आहे. दरम्यान एक मोठं नाट्य प्रेक्षकांना पाहायला मिळेल. कोर्टात सई जरी सावनीची निवड करत असली तरी अखेर कोर्ट तिला तिच्या मुक्ताईकडे सुपूर्त करणार आहे. सागर मुक्ताचं लग्न झाल्यामुळे सई आपल्याकडेच येणार असं कोळी कुटुंबाला वाटत असताना कोर्टात काही उलटंच पाहायला मिळतं. सुनावणीआधी मुक्ता सागरचं लग्न झाल्याचं पाहून सावनीला धक्काच बसतो. पण त्यानंतर सुनावणीदरम्यान सई तुला कोणाबरोबर राहायला आवडेल असे विचारले असता ती सावनीचं नाव घेते आणि यामुळे कोळी कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकते. सईच्या निर्णयामागचा विचार कुणालाच लक्षात येत नाही. पण यामुळे सावनी हर्षवर्धनला जिंकल्याचा आनंद होतो. कारण सईच्या ह्या निर्णयामागे हर्षवर्धनची खेळी असते. कोर्टाच्या सुनावणीपूर्वी तो सईला भीती घालतो की तू जन्माला आल्यानंतर तुझी सावनी आई सहा महिन्यातच तुला सोडून गेली. पण आताही तुझ्या बाबतीत असंच घडणार. काही दिवसात तुझी मुक्ताई तुला कायमची सोडून जाणार आहे. त्यामुळे तुला जर मुक्ताई त्या घरात राहायला हवी असेल तर तुला सावनी आईचं नाव घ्यावं लागणार आहे. नाहीतर मुक्ताई तुला सोडून जाईल. यामुळे सई कोर्टात मुक्ताऐवजी सावनीचं नाव घेते. सईने निर्णय बदलला, कुणी तिच्यावर दबाव आणला का असे अनेक प्रश्न सागर मुक्ताला पडतात. सईच्या निर्णयानंतर जज त्यांना पंधरा मिनिटांचा ब्रेक देतात आणि ह्या वेळात हर्षवर्धनचा डाव उलटतो. ब्रेकनंतर कोर्टाच्या सुनावणीत जज म्हणतात, सगळ्या पुराव्याची नीट पडताळणी केल्यानंतर कोर्टाने असा निर्णय घेतलाय, सई सागर कोळी ही ह्यापुढे तिच्या आईबरोबर राहील. मी अजून स्पष्ट करून सांगतो, यापुढे सई सागर कोळी ती तिची आई मुक्ता सागर कोळीबरोबर राहील. निर्णय ऐकताच कोळी कुटुंबाला आनंद होतो. सई मुक्ता आई म्हणत मुक्ताला घट्ट मिठी मारते. पण सईचा निर्णय कसा बदलला याबाबत हर्षवर्धन प्रश्नात पडतो. तर पंधरा मिनिटांच्या ब्रेकमध्ये जज सईला भेटतात आणि यावेळी हर्षवर्धनने सईला भीती घातल्याचे त्यांना समजते. यामुळे जज सईची कस्टडी मुक्ताला देतात.